नमस्ते नमस्ते. आज आपकी तबीयत ठीक नहीं क्या? ठीक है ना? खाना वगैरह हो गया क्या सबका? हाय, नमस्कार. अतुल पाटील नमस्कार. हॅलो, नमस्कार. स्वागत आहे सगळ्यांचं. तर लाईव्हवर कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. झालं का सगळ्यांचं जेवण वगैरे? झालं का जेवण? हो दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? हम तो राकेश पाटील आहे. हा का? लाईक डन, thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हाय दीदी, हाय दादा, नमस्कार. Thank you like केल्याबद्दल. ओके. जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? रत्नागिरीवरून आहे दादा.
हॅलो मयूरताई, हॅलो, नमस्कार राधिकाताई. झालं का राधिकाताई जेवण तुझं? हाय ताई, हाय दादा, नमस्कार नमस्कार. जय शिवराय, जय शंभूराजे. तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. 20 मिनिटाची लाईव्ह आहे आपली. झोप झाली नाही का अजून? नाही, अनिल दादांच्या लाईव्हवर होते. अनिल दादांच्या लाईव्हवरती होते. कोकण विभाग, हो कोकण विभाग घेणार. 20 मिनिटाची लाईव्ह घेणार आहे फक्त. आत्ताच झालंय बघ जेवण माझं. हो का? नील दादा आलात का? नमस्कार नील दादा. दीपक पाटील दादा नमस्कार. पिलू झोपली का राधिका ताई तुझे? एक झोप येऊन जेवण केलंय बघ. हो का? मस्त, मग चांगलंच काम आहे. हाय दादा, नमस्कार. ताई नमस्ते. नमस्ते नील दादा. झोपली का पिलू? हो का? हाय राधिका ताई. जेवण झाले का आपलं? हो जेवण झाले. तुमचं झालं का सगळ्यांचं सांगा. अगं पिल्लू झोपतच मी झोपली. हो का? गेले कुठे? हा ना, का माहिती कुठे गेले. गेले झोपले असतील. हॅलो नील दादा. होय, झोपले असतील, झोपले असतील, झोपले असतील नील दादा आता. सकाळी उठतील सकाळी. विनय दादा, हो. हिंदू मराठा दादा, उठा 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 उठा. सकाळ झाली, मोतीस्नानाची वेळ झाली, उठा.
राम राम दीदी, राम राम. ज्ञानेश्वर दादा राम राम. कुठून बोलत आहात? रत्नागिरीवरून. झोपले नाही ते. विनय विचार करत असेल. <laughs> उलटी कशाने झाली हो का? <laughs> बरं दीदी, लाईक केलं आहे 5 नंबर. Thank you Dnyaneshwar दादा, thank you, thank you. जेवण झालं का तुमचं दादा? नाशिक निफाड. हो हो दादा, माहीत आहे नाशिक निफाड. रामदादा मराठीमध्ये कमेंट करा रामदादा. राधिकाताई कुठून आहे आपण? मी अजून नाहीच जेवलो. हो का दीदी? माझं जेवण झालं आहे. ओके. मुंबईवरून नील दादा. बाय. हाय हाय हाय. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. लातूर. हाय हाय. महाराष्ट्रामध्ये कुठून आहात? मुंबईमध्ये कुठे आहात? लातूर नील दादा. जॉब कोणता करता ताई? जिजू जॉब कोणता करतात विचारत आहेत नील दादा राधिका ताई तुला. ते नाही सांगू शकत नील दादा कुठून आहे ते. पत्तू पत्तू मराठीमध्ये कमेंट करा. राधिका ताई, तुम्ही घरातून, आम्ही काय चंद्रावर राहतो का? मराठीमध्ये कमेंट करा बरं का. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट टाका. आपण सिंगल आहात का मॅडम? ताई जेवण झालं का? सिंगल नाही रे बाबा, दोन मुलं आहेत मला. आणि असल्या कमेंट विचारा करायचे नाही बरं का लाईव्हला.
हाय, नमस्कार. जाऊ दे नालायकांना, करू द्या हो. पाटील दादा, करू द्या त्यांना फालतू कमेंट. काय कोणाला करायचं करू द्या नालायकांना. बालू दादा सिंगल नाही. बघा ना. त्यांच्या नादाला लागताय फालतू माणसांच्या. नीट बोलत नाही, त्यांच्या नादाला लागायचं नाही. प्रताप दादा, प्रताप दादा, फालतू लोकांच्या नादाला लागायचं नाही. प्रताप दादा, तुमचं जेवण झालं का? प्रताप दादा, जेवण झालं का तुमचं? दीपक, हाय, नमस्कार दीपक दादा, बोला. हॅलो, नमस्कार, हाय. जेवण झालं का? हो साई दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? आलं का शांतीलाल दादा? 6 number like done. Thank you Shantilal दादा, धन्यवाद. हाय दादा, नमस्कार. राधे राधे जी, राधे राधे. नमस्कार ताई, नमस्कार शांतीलाल दादा. हॅलो. नाही आले हो का साई दादा? ओके. तुला काम आहे तर जाऊन झोप. हे बघा आले एक पागल. हा ना, पागलच आहे ते. तो पागलच आहे म्हणून त्याला काम आहे म्हणून दुसऱ्यांच्या लाईव्हवरती भटकतोय तो. तू तू कोण आहेस नीट का नाही तर तुझं नाव आहे ना ते ते पाटूल असे नाव असे आयडीला. काय कळेना झाले ताई, घरातील नाव कसं ठेवतात, जसं काय पालना आले नसेल कदाचित. हा ना, बरोबर ना नील दादा. जेवण नाही, जेवण नाही हो का?
पत्तूला लय कामधंदा आहे. तो कशाला, त्याला कामधंदे नाही म्हणून तो भिकाऱ्यासारखा इकडच्या तिकडच्या लाईव्ह फिरतोय की तो. त्याला नीट बोलता येत नाही. झोप की बाबा जाऊन. तुला कोण बोलायला? तुझ्यासारख्या घाणेरड्याला कोण बोलवा येणार नाही. पतू, तुझ्यासारख्या नीच माणसाला आम्ही बोलवायला येत नाही बरं का. तू किती कमेंट कर, तुझ्या आईला, तुझ्या बहिणीला, तुझ्या बायको असेल तिला, तुझ्या खानदानाला करतो रे. कुठल्या आहे तुम्ही? रत्नागिरीमधून. आपलं गाव कोणतं आहे ताईसाहेब? रत्नागिरी. हॅलो ताई. हो दादा, तर मराठीमध्ये दादा कमेंट करा. भावा नीट नाही प्रेमाने सांगतो भावा, वाईट बोलून नकोस, नाही तर तुझा ओम भट स्वाहा करेन. <laughs> हा ना. हाय मयुरीताई. हाय सिद्धेश दादा, नमस्कार, स्वागत आहे. झालं जेवण ताई? हो, जेवण झालं. अनिल दादांची लाईव्ह चालू होती ना 11:30 वाजेपर्यंत. मग म्हटलं चला आता हाय थोडा नेट, तर म्हटलं घ्यावं 20 मिनिटाची लाईव्ह, म्हणून घ्यायला लागले. तुमचं झालं का सिद्धेश दादा जेवण? लाईक केलं ताई, thank you. हो ना ताई, हां. संभव पिल्लू जेवले काय? पिल्लू संभव झोपले कधीच. माझं जेवण झालं ताई. ओके, तुम्ही एवढा वेळ जागे आहात का सिद्धेश दादा? सिद्धेश दादा, एवढा वेळ जागे आहात का तुम्ही? हाय, नमस्कार. मी बाहेर गेलो होतो, आलो घरी आत्ता मी. हो का सिद्धेश दादा, बरोबर.
हाय सचिन, बोला. ताई बंद करू, झोपा आता. हो, झोपते आता. मयुरी ताई नमस्कार. नमस्कार संदीप दादा. चला, मी आता बंद करत आहे. थोडा नेट बाकी होतं म्हणून म्हटलं चला. Like done, thank you. Sandeep दादा नमस्कार. तर कोणी कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा. 10 लाईक डन करून टाका. ताई तुम्हाला झोप येते आहे, झोपा. हो, गुड नाईट मयुरी, गुड नाईट सगळ्यांना. चला, एवढा वेळ जागी नसते मी. मी 12 वाजता लाईव्ह कधी घेत नाही. 11:30, 12, 11च्या असे लाईव्ह कधी घेत नाही बरं का. 9ची लाईव्ह असते. काम करायचं. हा, आरामच करत आहे आता, आरामच करणार आहे. तर सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय. चला.